You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच मिळालेल्या खात्रीलायक सहाव्या फेरीच्या माहितीनुसार म्हणजेच नगर दक्षिण लोकसभेच्या सहाव्या फेरीचा निकाल, खात्रीलायक निकाल आत्ताच ए टी व्हीच्या हाती आलेला आहे. त्यामध्ये सुजय विखे यांना सव्वीस हजार आठशे एकोणसत्तर मते मिळाली आहेत आणि निलेश लंके यांना पंचवीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मते मिळालेले आहेत. सहाव्या फेरीपर्यंत जर एकूणच मतांचा आपण विचार केला तर डॉक्टर सुजय विखे यांना एक लाख सत्तावन्न हजार सहाशे पासष्ट मते मिळाली आहेत आणि निलेश लंके यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार छत्तीस मते मिळालेली आहेत. म्हणजे सहाव्या फेरीपर्यंत सध्याला अटीतटीची लढत चालू आहे. तर डॉक्टर सुजय विखे जवळजवळ नऊ हजार सहाशे एकोणतीस मतं घेऊन आघाडीवर आहेत. खूप अटीतटीची लढत आपल्याला या ठिकाणी ahmednagar दक्षिणमध्ये पाहायला मिळत आहेत. अशाच खात्रीलायक बातमीसाठी पाहत राहा ATV NEWS. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत राहा ATV NEWS चोवीस तास. मी रुपेश पसपूल, ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.